नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, फ्री आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आजचा आपण शासन निर्णय किंवा परिपत्रक याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे शासन परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक 10 मार्च 2025, म्हणजे आजचंच हे पत्र आहे. बघा, प्रति शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे, संच मान्यता 2024-25 बाबत या ठिकाणी संदर्भ देखील दिलेला आहे. शासन निर्णय 15 मार्च 2024 रोजीचा, तसंच शासनाचं पत्र आहे 24 फेब्रुवारी 2025 रोजीचं. बघा, उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयानुसार सन 2024-25च्या संच मान्यतेमध्ये इयत्ता 6वी व 8वी गटाकरता कोणत्याही एक इयत्ता असल्यास 10पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेले पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भ पत्र क्रमांक 2 अन्वये शासन आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येते की उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक शासन 1 निर्णयामध्ये 1 ते 20 पटाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी व इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी शाळासाठी किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकाची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील 6वी ते 8वी किंवा 6वी ते 7वी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून 2024-25च्या संच मान्यता निर्गमित करण्यात याव्यात. सदरील पत्र आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं. तर मित्रांनो, सर्व शिक्षकासाठी आणि शाळांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे 20 पट संख्येपेक्षा कमी शाळासाठी या ठिकाणी पद मंजूर झालेलं आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. असेच शासकीय अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.